गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी भीमा नदीला वारंवार उद्भवलेल्या पूरस्थितीमुळे महसूल प्रशासनास नदीकाठच्या लोकांना सावध करण्यासाठी, प्रसंग पडल्यास उपाययोजना करण्यासाठी मोठी दक्षता घ्यावी लागली होती. मात्र याच वेळी वारंवार भीमा नदीला पूरजन्य परिस्थितीमुळे अनेक नदीकाठच्या गावात अवैध वाळू उपशामुळे खरवडून निघालेल्या नदीपात्रात पुन्हा मोठ्या प्रमाणात वाळू वाहून आल्यामुळे वाळू चोरांमध्ये मात्र मोठे समाधान व्यक्त होत आहे अशी चर्चा सुरू होती. आता पुन्हा पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या काही गावातून अवैध वाळू सुरू झाल्याची माहिती मिळत असून चळे, आंबे, सरकोली, शेगाव दुमाला, होळे आदी नदीकाठच्या गावालगत असलेल्या भीमा नदी पात्रातून काही ठिकाणी अगदी नदी पात्रात यारी टाकून अवैध वाळू उपसा सुरू असल्याची चर्चा होताना दिसून येते आहे. महसूल प्रशासन व महसूलचे स्थानिक कर्मचारी यांच्याकडून मागील दोन महिन्याच्या कालावधीत फारशा कारवाया करण्यात आल्याचं दिसून न आल्यानं बहुतेक अवैध वाळू उपसा पूर्ण थांबला असावा असं म्हटलं जात होतं. मात्र सध्या पुन्हा अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना सुगीचे दिवस आल्याचं म्हटलं जात आहे. अनेक गावातून रात्रीच्या वेळेला अगदी पहाटेपर्यंत टिप्परद्वारे वाळू वाहतूक होत असल्याचं म्हटलं जात आहे. या अवैध वाळू उपशामुळे महसूल प्रशासनाचे कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडतोय. भीमा नदीला वारंवार पूर येऊन गेल्यानंतर नदीकाठच्या वाळू साठ्याची नव्याने मोजणी करून जबाबदारी निश्चित करणं गरजेचं झालंय. तर थेट नदीपात्रात यारीद्वारे होत असलेल्या वाळू उपशामुळे नदीपात्रात प्रदूषणाचा धोका देखील वाढला असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपुरात यापूर्वीही माध्यमांनी अवैध वाळू सुरू असलेल्या माहितीवरून आधारित बातम्या करून तसेच तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निदर्शनास आणून देऊन लक्ष वेधलं होतं. मात्र कारवाई होत नव्हती. पुढे आषाढी आढावा बैठकीवेळी पुन्हा याकडे लक्ष वेधल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल अधिकाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला आणि पुढे अवघ्या आठ दहा दिवसात सोलापूर जिल्ह्यात विक्रमी वाळूसाठा महसूलकडून जप्त करण्यात आला. या इशारा आणि कारवाई मागील गणिताची त्यावेळी मोठी चर्चा झाली होती. आता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वेळीच लक्ष दक्षता घेत थेट विशेष पथक नियुक्त करून कारवाई करणं गरजेचं झालं आहे असंच म्हटलं जात आहे.